दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून आपण अपक्ष म्हणून उभे आहात आणि अपक्ष म्हणून उभे असताना आपल्याकडे हातात जी पोस्टर आहेत किंवा आपल्याकडे आपण ज्या कार्यालयात बसलात ते कार्यालय आम आदमी पक्षाचं आहे की ज्याच्यावरती फोटो आहे त्यांचा आणि निशाणी आहे. मग अपक्ष म्हणून ही आपली भूमिका कशी असेल?
सर्वप्रथम आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना नमस्कार. आपल्याला माहिती असेल की मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून. आपण जो प्रश्न विचारलात तो एक फार चांगला प्रश्न आहे. खरं तर मी आपण जर माझा जाहीरनामा वाचलात तर त्याच्यात आपल्याला माननीय पक्षप्रमुख आम आदमी पार्टीचे जे आहेत श्रीमान अरविंद केजरीवालजी यांचा फोटो आपल्याला दिसेल. तर ते माझे आदर्श आहेत. आदर्श कोणीही असू शकतात, त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पण फोटो मी लावला आहे, कारण ते देखील माझे आदर्श आहेत. ते एक श्रद्धास्थान आहे बऱ्याच एक मोठ्या वर्गाचे. तर त्याचं कारण हेच आहे, आदर्श कोणीही असू शकतं. आणि याबाबत मी जिल्हा माहिती कार्यालयात पण माहिती घेतलेली, त्याची चौकशी केलेली की हे करू शकतो की नाही, तर त्यांच्याकडनं मला त्याची होकार मिळालेली. आणि आता एक त्याच्यात अजून विषय असा पण आहे की आमच्या व्यतिरिक्त म्हणजे माझ्या माझ्या व्यतिरिक्त जे दोन म्हणजे एकच पक्ष आहे त्याचे दोन गट आहेत, ते देखील एकाच व्यक्तीचे अर्थात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे फोटो वापरत आहेत. त्यांचे देखील आदर्श जे आहेत त्याच पद्धतीने माननीय पक्षप्रमुख श्रीमान अरविंद केजरीवालजी हे माझे आदर्श आहेत. त्यांनी आरोग्य आणि शिक्षण या विषयावरचं जे काम केलेलं आहे, केंद्रशासित प्रदेश असताना सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने योजना राबवायचा प्रयत्न केलेला आहे, हे माझ्या दृष्टिकोनातून फार एक प्रेरणाच घेतली पाहिजे त्यांच्याकडून, म्हणून ते माझे आदर्श असल्यामुळे मी त्यांचा फोटो लावला आहे.
रत्नागिरीची विधानसभा निवडणूक आपल्याला का लढवावीशी वाटली?
त्याचं एक फारच मार्मिक कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना मी फार मानतो. त्यांनी दिलेल्या अधिकारांचा वापर करून मी ही निवडणूक लढवायचा विचार मनात आणला. माझ्याबद्दल काही अफवा देखील पसरवल्या जात आहेत, त्याला मी योग्य वेळी म्हणजे आत्ताच लवकरच उत्तर देईन. परंतु निवडणूक लढवायचं कारण असं आहे की गेली तीन वर्ष प्रत्यक्षपणे मी समोर राजकीय वर्तुळात रत्नागिरीत काम करतोय. त्यात बरीचशी कामं माझ्याकडनं झालेली आहेत, मी प्रयत्न केले आहेत. एक सामान्य नागरिक म्हणून माझ्याकडनं जे प्रयत्न झालेले आहेत त्याला अधिक गती मिळावी आणि माझा आवाज अजून मोठा व्हावा. जनतेने जर मला हाक दिली आणि मला विधानसभेपर्यंत पोचवलं तर मी जनतेचा आवाज तिकडे अजून जोमाने शासनासमोर ठेवू शकेन या या विचारातून मी निवडणूक लढवतोय.
आपण आपल्या जाहीरनाम्यात म्हटले आहेत की भ्रष्टाचार विरु भ्रष्टाचाराविरुद्ध विरुद्ध लढणं काय, लोकसेवा करणं काय, मग मतदारांना ह्याच्यातलं काय दाखवाल?
हो.
म्हणजे तुमच्याकडे काय असं कारण आहे की ज्याच्यातून तुम्ही मतदारापर्यंत पोचाल, मतदार मतदार तुम्हाला मतदान करतील असं तुम्हाला वाटतं?
बघा, मी गेल्या तीन वर्षात एक सामान्य नागरिक म्हणून आणि माझा जो पक्ष आहे त्याच्याबरोबर जी मी केलेलं आहे, जी कामं केलेली आहेत त्याला कुठेतरी अजून गती मिळावी या दृष्टिकोनातनं मी काम करत होतो.
लोकांच्या समोर कुठली कामं ठेवाल की जी तुम्ही केलात?
मी आपल्याला काही कामं सांगू शकतो, आता माझ्याकडे त्याची यादी पण आहे, परंतु आपण जे बोललात की भ्रष्टाचार विरुद्ध मी अजूनपर्यंत काय केलेलं आहे, त्यात खूप सारी कामं आहेत. त्यातलं एक महत्त्वपूर्ण काम असं केलं होतं मी की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आपलं जे कलेक्टर ऑफिस आहे त्याच्या बाहेर संविधान दिवसाला जवळपास रत्नागिरीतले म्हणजे जिल्ह्यातले पंधरा हजार ओबीसी बांधव भगिनी जमा झाले होते आणि ओबीसी संघर्ष समन्वय समितीने तो कार्यक्रम धडक मोर्चा जो होता तो आयोजित केलेला. त्या ठिकाणी सत्ताधारी जे आहेत तत्कालीन ते सगळे आलेले, आमंत्रित नसताना आलेले आणि भाषणं ठोकून लोकांना प्रेरित करून तिकडे ते निघून प्रवृत्त करून प्रेरित करून जे म्हणाल ते करून ते तिकडं तिकडनं निघून गेले. त्यानंतर निवडून फक्त अठरा जे ठळक विरोधक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले बेकायदेशीर जमावाचे. तेव्हा मी National Commission for Other Backward Classes आणि ऑनरेबल बॉम्बे हायकोर्ट जे आहे त्यांना पत्र पाठवलं होतं आणि त्याच्यात हे काय चालू आहे, म्हणजे कायदा हा घटनेप्रमाणे जर आपण बघितलं तर कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो, पण बेकायदेशीर जमावात स्वतः लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांना वगळून फक्त सामान्य नागरिक आणि जे राजकीय विरोधक आहेत त्यांना कशा पद्धतीने खोट्या केसेसमध्ये अडकवलं जात होतं हे माझ्या लक्षात आल्यानंतर हा शेवटी भ्रष्टाचारच आहे. एका पद्धतीने हा भ्रष्टाचारच आहे. आपण समाजाला समाजात जो विरोधी पक्ष आहे त्याला संपवण्याचा आपण एका अर्थी प्रयत्न करत आहात त्यांच्यावर खोटे खटले दाखल करून. तर ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी कारवाई सुरू केली होती. हा एक तुम्ही विचारलात म्हणून हे कामाचं उदाहरण आहे. या पद्धतीचं मी काम करत होतो अजूनपर्यंत, पुढेही करणार. जर अन्याय दिसत असेल तर लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे की तिकडे त्यांनी पावलं उचलावी आणि न्याय द्यावा किंवा किमान प्रयत्न तरी करावे. तर मी लोकप्रतिनिधी नव्हतो तेव्हा, नागरिक होतो. लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा मी मला जर अन्याय दिसेल तर मी तोंडात दही जमून बसणार नाही.
हा झाला ओबीसी समाजाचा विषय, पण या व्यतिरिक्त रत्नागिरीतले खड्डे असतील किंवा वैद्यकीय व्यवस्था असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इत्यादी जे गंभीर प्रश्न आहेत, नागरिकांसाठी जे गंभीर प्रश्न आहेत, याबाबत आपण काय केलात नेमकं?
मी कामं भरपूर केली आहेत. आता माझ्याकडे मी एक रफ एक यादी तयार करून ठेवली होती त्या संदर्भात. आपल्याला माहीत असेल की शिरगाव ग्रामपंचायत जी आहे रत्नागिरीला बा रत्नागिरीला लागून सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे, त्याचे जलाशय आणि जलस्रोत हे रत्नागिरी नगर परिषदेच्या सांडपाणीमुळे दूषित होत होते. त्या संदर्भात मी तेव्हा आवाज उचललेला आणि तिकडचे जे स्थानिक आहेत त्यांच्यावर जाऊन समस्या जाणून घेतली आणि त्या संदर्भातला एक प्रस्ताव नगरपालिकेला मी पाठवला होता की प्रत्येक जे सीवेज आउटलेट्स आहेत, सांडपाणीचे जे आउटलेट्स आहेत, काही चवंडे वाठारात खाली आहेत, काही मांडवी किनाऱ्यावर आहेत, काही आपण जर पेठ किल्ल्याच्या बाजूला गेलात तिकडे आहेत आणि शिरगावाचं तर आपल्याला मी आता बोललोच. तर या सगळ्या आउटलेट्सवर मॉड्युलर सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स बसवण्यात यावेत, हे मी असा प्रस्ताव माझ्याकडनं नगरपालिकेला गेला आहे. आता एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा मी हे करतो त्याचा वजन आणि जर मी एक लोकप्रतिनिधी असलो तर त्या ह्या दोन्ही गोष्टींचा सिरियसनेस वेगळा असतो. म्हणून मला असं वाटतं की मला जर नागरिकांनी ताकद दिली तर मी त्याचा योग्य वापर नक्कीच करू शकेन. हे एक काम होतं. त्या व्यतिरिक्त अजून महत्त्वपूर्ण जो एक काम आहे तो आपल्याला मला जो सांगायचा आहे तो रत्नागिरीचा एस टी स्टँड हा जवळपास सात वर्ष रखडून पडून होता. त्याच्यावर अनेकदा लोकांनी आवाज पण त्याबद्दल उचललं होतं आणि त्यानंतर मी शेवटला गेल्या ऑगस्टमध्ये म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी मी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर बस स्टँडचं काम आता सुरू झालेलं आहे. आंदोलनाला मला बसू दिलं नाही, कारण आंदोलन मी करणार होतो त्याच्या आधी इशारा जेव्हा दिलेला त्यानंतर ताबडतोब रत्नागिरीत जिल्हाबंदी करण्यात आली, म्हणून मी आंदोलनाला बसलो नाही. आणि काही गोष्टी घडल्या माझ्याबरोबर जेव्हा मी कलेक्टर ऑफिसमध्ये परवानगी घेण्यासाठी गेलेलो आंदोलनाची, त्याच्यावरनं मला असं वाटलं की आंदोलन स्थगित करणं हे योग्य असेल.
नाही, पण गोष्ट अशी आहे की मला वाटतं त्यावेळेस खासदार साहेब विनायक राऊत साहेब हेही काहीतरी उपोषणाला बसले होते.
हां, त्यांनी हां त्यांनी ते उपोषणाला बसले.
मग त्यांचा नियम वेगळा आणि तुमचा नियम वेगळा असं काही प्रशासनाने राबवलं का?
हे बघा, असू शकतं. आता तुम्ही विचार करा ना, मी जे आता तुम्हाला सांगितलं सगळं रत्नागिरीत ज्या चालू आहे, खुला खेळ सगळा आपल्या समोर आहे. बेकायदेशीर जमावाचे जेव्हा खटले दाखल होतात राजकीय विरोधकांवर, तेव्हा राजकीय विरोधकांसाठी पण किती धोका आहे रत्नागिरीत याचं गांभीर्य लोकांनी ओळखावं. आणि आपल्याला माहिती आहे पब्लिक सेफ्टी बिलचा जो विषय आत्ता वाजत गाजत होता दोन तीन महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीदरम्यान, तर कशा पद्धतीने आंदोलनाला पण जे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे ते कसं चेचून टाकायचं याचे जे प्रयत्न होत आहेत हे याचं नागरिकांनी देखील गंभीरपणे यावर विचार करावा मतदान करताना की कोण अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला वाचवायचं काम करत आहे आणि कोण त्याला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत आहे.
परदेशातला एक ठेकेदार माफियाचा काहीतरी विषय आपल्याकडे आहे, काय त्याबद्दल सांगू शकाल?
खरं तो परदेशातला असा नाही, आपण जर बघितलात, आपण इतिहासाचा अभ्यास केलात तर आपल्याला समजेल की ज्या ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनमध्ये वाढ झाली असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी अचानक लिबरलायझेशन जे झालेलं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आपल्याकडे झालं, त्या आधी ब बरेच देश आहेत तिकडे ते चालू होतं. आपण अमेरिकेचं जर उदाहरण घेतलात, तिकडे पण साठ सत्तर ऐंशी आणि नव्वदपर्यंत पण कन्स्ट्रक्शन सेक्टर जेव्हा वाढत होता तेव्हा त्याचबरोबर तिकडचा जो माफिया आहे त्या सगळ्या माफियाने कन्स्ट्रक्शन सेक्टरवरती काबीज केलं होतं आणि त्याच्या माध्यमातून ते तिकडच्या निवडणुका पण प्रभावित करत होते. तर ते सगळं लक्षात घेऊन मी महाराष्ट्र विधानसभेच्या सगळ्या सगळे जे सदस्य आहेत सर्व सदस्यांना माझ्याकडनं पत्र गेले होते आणि त्याच्यात महाराष्ट्रात ठेकेदार माफिया जर अस्तित्वात असेल तर त्याच्यावर आळा घालावा म्हणून एक कायदा आणण्याची गरज आहे. तर त्या कायद्यासंदर्भातले पत्र माझ्याकडनं गेले होते आणि त्याच्यात कसं आहे, आता जर आपल्याला हे न्यूयॉर्कचं परदेशाचा परदेशाचा विषय वेगळा, पण आपल्याकडे जर हे विचार करायचे असतील, कल्पना करायची असेल की आपल्याकडचा ठेकेदार माफिया कसा जर असेल तर कसा चालू शकेल, तर त्याच्यात काय होईल, एक त्याचा ठेकेदार माफियाचा एक हेड, एक प्रमुख असेल, तो त्या ठिकाणाचे सर्व जे ठेकेदार आहेत त्यांना एकत्र घेणार. त्याला एकत्र आल्यानंतर जी स्पर्धा असते, कॉम्पिटिशन ज्याला आपण म्हणतो निविदा प्रक्रियेतली, टेंडरिंग प्रोसेसमधली, त्याला नष्ट करून एकाधिकारशाही जी आपण मोनोपोली म्हणतो तर ती मोनोपोली निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. आणि हे सगळं संक्षिप्तरित्या जर आपल्याला मला समजावून सांगायचं असेल तर पैशातनं सत्ता, सत्तेतनं ठेके, ठेक्यातनं पैसे, पैशातनं सत्ता आणि असा क्रूर चक्र चालू शकतो. म्हणून हे कुठेतरी जाऊन थांबावं याच्यासाठी मी ते पत्र सगळे पाठवले होते तेव्हा. आणि त्याला सुधीर भाऊ मुनगंटीवार जे मंत्री आहेत, माननीय सुधीर भाऊ, ते कायम ज्युडिशियल जे विषय असतील, म्हणजे लेजिस्लेटिव्ह विषय, त्यांना ते ॲक्टिव्हिस्टच आहेत एका प्रकारे विधानसभेत. तर त्यांचा उत्तर मला या संदर्भात आलेला आणि त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना देखील या संदर्भात एक पत्र पाठवलं होतं. तर हा एक दुसरा विषय होता.
मुख्याधिकाऱ्यांकडनं प- पत्र पाठवल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याशी काही पत्रव्यवहार केला नाही होता किंवा संपर्क साधण्याचं काही काम केलं होतं?
नाही, कसं आहे हो, मी जेवढा फीडबॅक अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाला देतोय, दिला आहे अजूनपर्यंत, तो जर मी कुठे इतर दिला असता, मला हे गेल्या तीन वर्षात एक खात्री पटली आहे की एका परराष्ट्राचा म्हणजे तिकडचे राजे आणि शिक्षण मंत्री, राष्ट्राध्यक्ष हे मला उत्तर देऊ शकतात, पण आमच्या नगरपालिकेतनं मला जेव्हा मी प्रस्ताव पाठवतो तर त्या संदर्भात उत्तरं येत नाहीत. किंवा आमदारांना पण, जे तत्कालीन जे आमदार आमचे होते त्यांना पण अनेक पत्र माझ्याकडनं गेलेली आहेत, आज तगायत त्यांच्याकडनं एकही उत्तर मला आलेलं नाही.
महाराष्ट्राचे माजी पोलीस संचालक रश्मी शुक्ला यांची काँग्रेसने तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोगाने त्यांची बदली केली होती. दरम्यानच्या काळात त्यांना गृहमंत्र्यांनी खुर्चीवर बसवल्यानंतर गृहमंत्र्यांचा एक व्हिडिओ होता की या बिनधास्तपणे मैदानात उतरा, खेळा. तर नेमका त्याचा संबंध ह्या गोष्टीशी लागतो का, तुम्हाला काय वाटतं? आणि मग महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढली का, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याबद्दल मी आपल्याला एवढंच सांगेन की कसं आहे बघा, शेवटी या गोष्टींची दक्षता नागरिकांनी नागरिकांनी पण घ्यायची असते. कारण आता कायद्यानुसार जर सरकारी कर्मचारी असतील तर त्यांना दर दोन ते तीन वर्षात किंवा त्याही पूर्वी त्यांची बदली झाली पाहिजे. कारण एकाच मा एकच माणूस जर एकाच ठिकाणी राहिला अधिक काळासाठी तर तो तिकडचा गॉडफादर होऊ शकतो. त्याला स्टॅग्नेशन ऑफ पॉवर म्हणतात राज्यशास्त्राच्या भाषेत. तर तसं होऊ नये म्हणून बदल्यांचा सिस्टम आहे, पण ते होत नाही. आणि ते राजकीयदृष्ट्या पण आपण बघितलं तर नागरिकांनी सुद्धा परत परत एकाच माणसाला निवडून देऊ नये चुकून सुद्धा, आणि परत त्या माणसाला निवडून द्यायचं असेल तर त्याला एक टर्म सोडून निवडून द्यावं आणि दोनदाच द्यावं फक्त, त्यापेक्षा जास्त देऊ नये. पण तसं आपण जर राजकीयदृष्ट्या बघितलं तर ते होत नाही. आणि प्रशासनात पण सध्या काय झालंय की सेवा विस्तारांची जत्रा लागली आहे. आपण ईडीचे जर आपण विषय बघाल, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटचे, तिकडे पण सेवा विस्तार चालू आहेत. आणि कशा पद्धतीने ॲडमिनिस्ट्रेशन या देशाचं चालू आहे. आता आपण सेबीचं बघाल सेबीमध्ये securities securities and exchange board of India, stock market संदर्भातला जो जी बॉडी आहे त्याच्यात जे आत्ता चेअरपर्सन आहेत किंवा जे इन्चार्ज आहेत त्यांचा I A S बरोबर संबंध नाही. She is an external third party person. तर अशा पद्धतीने सगळं काम सुरू आहे प्रशासनामध्ये. हे देखील हा एक गंभीर विषय आहे ज्याच्यावर नागरिकांनी सुद्धा आवाज उचलण्याची गरज आहे त्या संदर्भात. आणि
रत्नागिरी जिल्ह्यात आपत्ती हा एक गंभीर विषय बनला आहे, तर याबद्दल आपण काहीतरी प्रयत्न केला होता की त्याचे काय परिणाम झाले?
दोन हजार एकवीसमध्ये चिपळूण भागात पूर आलेला मोठा, आपल्या सर्वांना आठवत असेल. तर जेव्हा पूर आलेला तर माझा माझा सुद्धा भाऊ तिकडे चिपळूणला असतो, तर मला काही फीडबॅक्स त्यातनं मिळालेले आणि मी तिकडे पाहणी करायला पण गेलेलो. तेव्हा मी काही गोष्टी बघितल्या होत्या आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं होतं की एक इमर्जन्सी अलर्ट सिस्टम आपल्याकडे देशात अजूनपर्यंत कार्यान्वित झालेलं नाही. आणि माझं काही थोडाफार बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड आणि टेलिकॉम डिपार्टमेंटशी संबंधित असल्यामुळे मी तेव्हा एक प्रपोजल तयार करून टेलिकम्युनिकेशन्स मिनिस्ट्रीला, दूरसंचार मंत्रालयाला पत्र पाठवलं होता. आणि त्याच्यात त्या प्रस्तावात मी जे जो प्रपोजल दिला होता त्याचप्रमाणे आता गेल्या वर्षी पायलट रन त्याचा चालू झालेला आहे. वायरलेस इमर्जन्सी अलर्ट्स हे ही सुविधा प्रत्येक मोबाईलवर आहे. अँड्रॉइड असेल, I O S असेल किंवा इतर ऑपरेटिंग सिस्टम नवीन जे आता प्रचलित आहेत त्यांच्यात ही सुविधा उपलब्ध आहे. तर ती कार्यान्वित करण्यात यावी आणि समजा आपल्या भागात नैसर्गिक आपत्ती येत असेल तर ती येण्यापूर्वीच पूर्वसूचना आपल्यापर्यंत पोचावी या दृष्टिकोनातून केलेलं ते काम होतं आणि ते यशस्वी झालं. भारत भारतीय दूरसंचार विभागाकडनं पण त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मी जेव्हा पत्र पाठवलं होतं त्यानंतर तिकडच्या अधिकाऱ्यांशी पण बोललो होतो. तर हा एक विषय झाला त्यातला. त्या व्यतिरिक्त मी एक ॲडवायझरी पाठवली होती आपल्या महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटला, त्यात आणि अर्थ सायन्सेस मिनिस्ट्रीला, तेव्हा जितेंद्र डॉक्टर जितेंद्र सिंग हे अर्थ सायन्सेस मिनिस्टर होते. तर रत्नागिरीत आणि म्हणजे मुंबई ते गोवा या पूर्ण भागात सहाशे किलोमीटरच्या पट पट्ट्यात डॉपलर वेदर रेडार नाही, तर त्याच्यामुळे हवामानाची अचूक माहिती मिळते आणि ती आपण प्रसारित करू शकता. त्याच्या त्याच्यामुळे काय होतं की पूर्वसूचना नागरिकांना मिळते आणि त्याप्रमाणे तयारी केली जाऊ शकते जर आपत्ती येत असेल तर. आपण जर बघितलं तर पूर्व तटावर जवळपास अकरा रेडार आहेत आणि आपल्या पश्चिम तटावर म्हणजे हिंद महासागर आहे पूर्व तटाला, पश्चिम तटाला आपल्या अरेबियन सी आहे, अरबी समुद्र आहे. तर अरबी समुद्रात हवामान बदलल्यामुळे हे सगळं आत्ता जो गोंधळ चालू आहे, चक्रीवादळांची संख्या वाढलेली आहे.
म्हणजे तो एक आता जो एक चक्रीवादळ आलेला आहे, कायर होता चक्रीवादळ, आणि त्या व्यतिरिक्त अजून एक दोन वर्षाच्या कालखंडात बरेचसे चक्रीवादळ येऊन गेले. तर अलर्ट सिस्टम बरोबरच रडार सिस्टम पण असावी आणि त्याच्यामुळे माहिती नागरिकांना मिळावी, जेणेकरून चिपळूणसारखी परिस्थिती परत उद्भवू नये याच्यासाठी मी ते प्रयत्न केले होते. आणि आपत्ती व्यवस्थापन हा माझा विषय होता, त्याच्यात माझ्याकडे पदवी पण आहे, तर त्याच्या जोरावर मला जे जेवढं जमतं तेवढं मी करतोय. तर एवढंच सांगून हा इंटरव्ह्यू मी थांबवतो इकडे. पण जाण्यापूर्वी सर्व नागरिकांना, मतदारांना आणि जे प्रेक्षक आहेत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की सहा नंबर बटन ज्यावर काळीपेटी हे माझं चिन्ह आहे आणि माझं नाव असेल ज्योतीप्रभा पाटील, तर आपण कृपया काळीपेटी हे ब बटन दाबावं आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करावं. कारण आता शेवटी असं आहे की लोकतंत्रात लोकच सुप्रीम आहेत, सर्वोच्च आहेत. आणि जर आपल्याला वाटत असेल की आपल्या जीवनात अंधार झालेला आहे, आता अस्त होत आली आहे आपल्या प्रगतीची, तर आता आपल्या हातात मी काळी पेटी दिलेली आहे आणि त्या काळी पेटीने आपण आता ज्योती पेटवाल विकासाची, परिवर्तनाची आणि एका उज्ज्वल भवितव्याची, अशी मी अपेक्षा बाळगून इथे थांबतो. धन्यवाद.